सध्या राज्यामध्ये आणि देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे ज्यामुळं अनेकजण टेन्शनमध्ये आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणात ताण तणावाचा सामना करावा लागत आहे. पहिला सामना करावा लागतो तो म्हणजे नोकरीचा, कामधंद्याचा आणि त्याबरोबर सगळ्यात मोठा सामना करावा लागतो तो म्हणजे एकीकडं वय वाढत चाललं आहे आणि दुसरीकडं लग्नासाठी मुलगीसुद्धा मिळत नाही. मग एकीकडं राज्यातल्या आणि देशातल्या पोरांचे वय वाढत आहेत, पण मात्र त्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नसल्यामुळं अनेक जण चिंता व्यक्त करत आहेत. पण मात्र आता अशी चिंता व्यक्त करण्याची गरज नाही, कारण की आता बायको किंवा गर्लफ्रेंड ही सुद्धा मिळणार आहे आणि ती सुद्धा कृत्रिम पद्धतीची मिळणार आहे, कारण की त्यामध्ये ती कधीही म्हातारी होणार नाही आणि तिचं जे वय आहे ते वय कायम राहणार आहे. आता तुम्हाला वाटेल मी नेमकं काय सांगायलो, कशा पद्धतीने सांगायलो, हे जर तुम्हाला सविस्तरपणे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर. आता हे जे काय मी तुम्हाला सांगतोय हे सांगतोय तुम्हाला एका रोबोटबद्दल, कारण की अमेरिकन कंपनी आहे रिअल बुटिक्स नावाची आणि या रिअल बुटिक्स नावानं एक रोबो तयार केला आहे. तो हुबेहूब एका महिलेसारखा, तरुणीसारखा दिसतो आणि ती सगळे कामं तिच्या मनाने करत असते आणि ती कधीही म्हातारी होत नाही. पण मात्र तिला लागणारा जो खर्च आहे तो अगदी मोठ्या प्रमाणात आहे, कारण की आता जग हे AIच्या दिशेनं जात आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं प्रगती करत आहे. मग याच प्रगतीच्या माध्यमावर ज्यांची लग्न झालेली नाही, ज्यांना जास्तीत जास्त वेळ घालवायचा आहे पण मात्र ज्यांना भांडकुदळ बायको आवडत नाही त्यांच्यासाठी ही सुविधा आणलेली आहे आणि या माध्यमातून ती जी AI technology वापरून तयार केलेली जी रोबो आहे, ती जी महिला आहे तिचं नाव आर्या अशा पद्धतीचं आहे आणि ती आता मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहे. त्यामुळं अनेकांचं टेन्शनसुद्धा कमी झालेलं आहे. पण मात्र या संपूर्ण AI रोबोटचा जर आपण विचार केला तर राज्यातल्या आणि देशातल्या जनतेला, म्हणजे जे तरुण आहेत त्यांना मात्र ही गोष्ट न परवडणारी आहे, कारण की ही जी रोबो आहे त्या रोबोची किंमत कोट्यावधी रुपयामध्ये आहे आणि लाखांपासून त्याची सुरुवात होती. मग अशा पद्धतीनं एखादी रोबो या ठिकाणी आणावं, आपली भाषा तिला आणि तिची भाषा आपल्याला न समजावं, त्याच्यापेक्षा नेमकं काय करावं असाच प्रश्न अनेकांसमोर पडलेला आहे. पण मात्र जग विकसित होत आहे, वेगवेगळ्या पद्धती समोर येत आहे, त्यामध्ये रोबो येत आहेत, अशा पद्धतीनं कृत्रिम महिला येत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीने हे सगळं काही घडतंय यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.